नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, मका आणि डाळिंब या पिकांच्या बाजाराचा आढावा घेणार आहोत. तर सुरुवात करूयात सोयाबीनपासून. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. दुसरीकडे बाजारातील आवकही वाढते. सध्या आवक शिगेला पोहोचली आहे. दुसरीकडे सरकारच्या हमीभावानं खरेदी देखील सुरू झाली आहे. मात्र सोयाबीन खरेदीची गती खूपच कमी आहे. सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल 4100 ते 4250 रुपयांच्या दरम्यान होता. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला नेमका काय भाव मिळतोय. कापसाच्या दरातील सुधारणा कायम आहे. कापसाची आवक वाढत असतानाही कापसाच्या भावात झालेली वाढ विशेष आहे. CCIची सुरू झालेली खरेदी, कापसातील कमी झालेला ओलावा आणि चांगल्या गुणवत्तेच्या कापसाची आवक यामुळे कापसाच्या भावात सुधारणा दिसून आल्याचं व्यापारी आणि अभ्यासक सांगतायत. देशातील बाजारात कापसाचा आज सरासरी भाव 7000 ते 7400 रुपयांच्या दरम्यान होता. तर वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. कापसाच्या भावात आणखी सुधारणा अपेक्षित असल्याचं अभ्यासक सांगतायत. आता बघूयात कांदा बाजारात नेमकं काय घडतंय. बाजारात सध्या उन्हाळ कांद्याची आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे कांद्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे उन्हाळ कांद्याचे भाव तेजीतच आहेत. उन्हाळ कांद्याला सध्या बाजारात सरासरी 5000 ते 6000 रुपयांचा भाव मिळतोय. तर खरीप लाल कांद्याचा भाव 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान आहे. खरीप कांद्याची बाजारातील आवकही सध्या कमीच आहे. त्यामुळं लाल कांद्यालाही चांगला भाव मिळतोय. पुढील काळात कांद्याची आवक वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं कांद्याचे भाव स्थिरावतील आणि काहीशी घट देखील होऊ शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात मक्याच्या बाजारात नेमकं काय घडतंय. बाजारातील मक्याची आवक स्थिरावली आहे, तर दुसरीकडे मक्यामधील ओलावा कमी झाला. त्यामुळे मक्याच्या भावात मागील 8 दिवसांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली आहे. मक्याचा सरासरी भाव राज्यात सध्या 2100 ते 2200 रुपये दिसून येतोय. मात्र ओलावा अधिक असलेल्या मालाला आजही कमी भाव आहे. त्यामुळे किमान भाव पातळी आपल्याला 1800 रुपयापासून सुरू झालेली दिसून येते. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे मक्याचे बाजारभाव टिकून राहतील आणि नंतरच्या टप्प्यात मका बाजारात सुधारणा दिसू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून डाळिंबाचे बाजारभाव स्थिरावले आहेत. यंदाही डाळिंबाच्या उत्पादनाला फटका बसल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळं बाजारातील आवक कमी दिसते आहे. परंतु इतर राज्यातून मालाची आवक होते, त्याचा दबाव दरावरती दिसून येतोय. सध्या बाजारामध्ये डाळिंबाचे भाव मागच्या 2-3 दिवसांपासून स्थिरावलेले दिसत आहेत. गुणवत्तापूर्ण मालाचा भाव आजही 10,000 रुपयांच्या दरम्यान आहे, तर सरासरी भाव पातळी 5,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल आहे. आणखी काही दिवस हे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा रोज आढावा घेत असतो.
त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.